श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, राज्य सरकारनं स्टार्टअप परिसंस्थेला बळकटी देण्यासाठी नुकतीच मॅट्रिक्स या योजनेची घोषणा केली. या योजनेशी संबंधित विविध पैलूंची चर्चा आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये करणार आहोत. श्रोते हो, राज्य सरकारनं नुकतीच मॅट्रिक्स म्हणजेच MAHARASHTRA प्रगत तंत्रज्ञान संशोधन आणि नवोन्मेष उत्कृष्टता या महत्त्वाकांक्षी योजनेची घोषणा केली आहे. या उपक्रमाचं मूळ उद्दिष्ट हे राज्याला केवळ देशांतर्गतच नव्हे तर जागतिक स्तरावर उच्च तंत्रज्ञानाच्या विकासाचे प्रमुख केंद्र बनवण्याचे आहे. या अंतर्गत एक लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त महसूल निर्मिती आणि एक लाख नवीन रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट असणार आहे. त्या दृष्टीनंच या योजनेअंतर्गत राज्यात कार्यरत असलेल्या आणि भविष्यात येऊ इच्छिणाऱ्या स्टार्टअप परिसंस्थेला अभूतपूर्व बळकटी दिली जाणार आहे. यामुळे मॅट्रिक्स ही केवळ निधी उपलब्ध करून देणारी योजना न राहता स्टार्टअप्सना यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेला पाठबळ देणारा नवीन उपक्रमच ठरणार आहे. याच विषयी अधिक सांगताहेत उद्योजक आणि आर्थिक घडामोडींचे अभ्यासक दीपक घैसास.
MAHARASHTRA सरकारने दोन दिवसापूर्वी मॅट्रिक्स नावाचा एक नवीन उपक्रम जाहीर केला आहे. त्याच्यामध्ये Maharashtra research and innovative exchange असा एक संकल्प आहे. त्याच्यात सध्या स्टार्टअपचा जमाना आहे आणि स्टार्टअपमध्ये MAHARASHTRAची सुद्धा प्रगती व्हावी इतर राज्यांबरोबर याकरता हा एक एक्सचेंज प्रोग्राम तयार करण्यात आला आहे. मुख्य त्याची महत्वाची अंग अशी आहेत की आर्थिक आणि मूलभूत सुविधा ज्या नवीन उद्योगांना लागतात आणि त्याच्यात जे अडचण निर्माण होतात ते अडथळे MAHARASHTRAतल्या उद्योजकांना जाणवू नयेत किंवा लागू नयेत अडथळे, याकरता ही योजना करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये मेनली तीन भाग येतील. रेडी टू यूज इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे तुमचा उद्योग जर का चालू करायचा असेल तुम्हाला तर त्याकरता लागणारं जे ऑफिस आहे किंवा फॅक्टरी आहे किंवा वर्कशॉप आहे त्याची एक तयार संकल्पना तिथे तयार असेल की जिथे तुम्ही जाऊन सरळ तुमचा उद्योग चालू करू शकता. तिथे तुम्हाला तज्ज्ञांचा सल्ला सुद्धा मिळू शकेल. म्हणजे तज्ज्ञ लोक त्या त्या क्षेत्रातले जे असतील ज्याच्यात तुम्ही उद्योग सुरू करणार आहात ते उद्योग चालू करण्यासाठी काय काय लागेल याचा एक सल्ला तुम्हाला तिथे मिळू शकेल. आणि मेनली ज्याच्याकरता पैसे लागतात तर तो पैसा अतिशय सुकर पद्धतीने कसा उपलब्ध करून देता येईल याकरता सुद्धा ही योजनाचा वापर करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत साधारण एक दोनशे इन्क्युबेशन सेंटर MAHARASHTRAभर सर्व राज्यातून मिळून तयार करण्यात येणार आहेत. आणि इन्क्युबेशन सेंटरचं महत्वाचं काम जे असतं की नवीन उद्योजकांना आपलं उद्योग सुरू करता येईल की ज्याच्यामध्ये काही सवलती असतात, काही सपोर्ट सिस्टम असते, इन्फ्रास्ट्रक्चर असतं, तर या सगळ्या मिळण्यासाठी ही दोनशे इन्क्युबेशन सेंटर तयार करण्यात येतील. आणि त्याच्यामध्ये मार्केट भावाने भाडं तुम्हाला एखाद्या ऑफिसचं किंवा वर्कशॉपचं त्याच्या साधारण पंचवीस टक्के एवढं तुम्हाला फक्त भाडं द्यायला लागेल. ही मुख्य मोठी सुविधा आहे. आणि त्यातही पुढे जाऊन त्यांनी स्त्रिया आणि मायनॉरिटीज अल्पसंख्याक यांच्याकरता ते रेंट केवळ साडेबारा टक्के ठेवलेलं आहे. सर्वांगीण समाजाचा विकास व्हावा या उद्देशाने या इन्क्युबेशन सेंटरमध्ये दहा टक्के जागा या केवळ स्त्रिया आणि अल्पसंख्याक यांच्याकरता राखून ठेवण्यात येणार आहेत. म्हणजे त्यांना त्याच्यात प्रायोरिटी दहा टक्के जागांमध्ये मिळू शकेल. अपेक्षा अशी आहे उद्योजकांकडनं की एक नेक्स्ट जनरेशन इंडस्ट्री ज्याला आपण म्हणतो, म्हणजे industry four point zero, five point zero, की ज्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा बायोटेक्नॉलॉजी किंवा ॲग्रीटेक यासारख्या विषयांबरोबरच फिनटेक जो सध्या मोठ्या प्रमाणात जगभरात चालतोय, रोबोटिक्स, नंतर ग्रीन टेक्नॉलॉजी म्हणजे पर्यावरणदृष्ट्या उपयोगी ठरणाऱ्या टेक्नॉलॉजी ज्या आहेत त्यांचा वापर करून स्टार्टअप्स उद्योग जे होतील त्यांच्याकरता, आणि सर्वांचं सध्या काळजीचं कारण असणारी सायबर सिक्युरिटी. तर सायबर सिक्युरिटीमध्ये सुद्धा जे जे कोणी उद्योग चालू करणार असतील त्यांच्याकरता या सुविधा उपलब्ध राहतील. म्हणजे याचा अर्थ जनरली ही डीप टेक ज्याला मी म्हणतो की टेक्नॉलॉजीचा वापर करून जे उद्योग चालू होतील या या क्षेत्रात, म्हणजे बिग डेटा म्हणा, artificial intelligence, biotechnology, agrotech, fintech, green tech आणि सायबर सिक्युरिटी आणि रोबोटिक्स याच्यामध्ये हे उद्योग असावेत अशी एक अपेक्षा आहे. सरकारचा आता जो जो होरा आहे त्याच्याप्रमाणे साधारण दहा हजार स्टार्टअप्सना येत्या पाच वर्षांमध्ये या उपक्रमामध्ये सुविधा उपलब्ध करून देता येतील अशी त्यांची एक अपेक्षा आहे. म्हणजे दहा हजार उद्योगांनी याच्यामध्ये यावं अशी त्यांची एक अपेक्षा आहे. साधारण MAHARASHTRA च्या अर्थकारणामध्ये ही सगळे दहा हजार स्टार्टअप मिळून साधारण एक लाख कोटी रुपयांचा रेव्हेन्यू उपलब्ध होईल त्यांच्याकरता. MAHARASHTRA च्या इकॉनॉमीला आणि पर्यायाने देशाच्या इकॉनॉमीला आणि जीडीपी ग्रोथला याचा सर्वात जास्त फायदा होईल. याच्याबरोबरच एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज म्हणजे रोजगार संधी, तर साधारण दहा हजार जर का इंडस्ट्रीज झाल्या तर प्रत्येकात किमान पाच ते सात माणसं जरी धरली तर पन्नास ते सत्तर हजार लोकांना, खास करून तरुण तरुणींना जॉब अपॉर्च्युनिटी उपलब्ध होऊ शकते आणि त्याकरता ही पूर्ण योजना राबवण्याचा त्यांचा उद्देश आहे. अर्थ असा आहे त्याचा की तरुण तरुणींनी शिक्षण घेतल्यानंतर जॉब शोधायच्या ऐवजी जॉब आपण देणारे कसे होऊ हे त्यांनी बघावं आणि त्याकरता त्यांना सरकारतर्फे जेवढा सपोर्ट करता येईल तो त्यांना या मॅट्रिक्स योजनेद्वारे करायचा त्यांचा विचार आहे.
श्रोते हो, मॅट्रिक्स योजनेचा खऱ्या अर्थाने लाभ घेता यावा आणि ही योजना अर्थपूर्ण ठरावी यासाठी स्टार्टअप्सनी देखील आपल्या नव्या कल्पना भविष्यवेधी असतील हे पाहायला हवं. आजचं जग तंत्रज्ञानाचं असलं तरी केवळ सॉफ्टवेअर सोल्युशन्स पुरेसे नाहीत, तर ते तंत्रज्ञान व्यक्ती, समाज, उद्योग, व्यवसायाशी जोडता येईल हे महत्त्वाचं असणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर उद्योजक आणि आर्थिक घडामोडींचे अभ्यासक दीपक घैसास यांनी व्यक्त केलेलं मत आपण ऐकूया.
मॅट्रिक्स योजना आता आपण बघितली, त्याच्यामध्ये कोणत्याही योजना या पेपरवर नेहमी चांगल्या दिसतात, परंतु त्या राबवल्या कशा जात आहेत हा महत्वाचा भाग असतो. सरकारने सांगितल्याप्रमाणे या योजनेवर डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रीज यांचं एक ओव्हरसाईट राहणार आहे आणि त्याचबरोबर त्यांचा जो प्रोग्रेस रिपोर्ट आहे तो पण सरकारला वेळोवेळी द्यायला लागणार आहे. परंतु सरकारची जशी जबाबदारी आहे तशी मला वाटतं उद्योजकांची पण किंवा आजच्या तरुण पिढीची पण जबाबदारी मोठी आहे. अशा दिलेल्या सुविधांचा जास्तीत जास्त चांगल्या तऱ्हेने वापर कसा करता येईल याचा विचार करणं हे जास्त महत्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळा अशा योजनांमध्ये दिसून येतं की राजकीय विचारांचे काही लोक येतात आणि मग त्याच्यात पूर्ण जो प्रोफेशनल एक अप्रोच असतो याच्यामध्ये तो हळूहळू लोप पावत जातो आणि मग मूळ योजनेचा मूळ जो गाभा असतो तो काही वर्षात नष्ट होऊन मग ते बुडीत खाती यंत्र तयार होतं, बुडीत खाती तयार करणार. हे टाळण्यासाठी मला वाटतं उद्योजकांनी ज्यांना जेन्युइन त्यांच्याकडे आयडियाज आहेत आणि याच्याकरता मला वाटतं त्या योजनेमध्ये जे युनिव्हर्सिटीजकडनं किंवा I I T सारख्या किंवा ट्रिपल I T सारख्या संस्था आहेत त्यांच्याकडनं येणारे रेकमेंडेशन्स ही मला वाटतं जास्त महत्वाची ठरावीत अशी एक अपेक्षा आहे. पीएचडी करणारे किंवा रिसर्च करणारी मुलं मुली असतील त्यांच्या कल्पनातून येणारे जर का नवीन उद्योग संकल्प असतील तर ते इथे येणं मला वाटतं जास्त महत्वाचं आहे. आणि याच्यामध्ये एखाद्या प्रभागाचा विकास साधण्यापेक्षा सुद्धा जास्तीत जास्त उद्योजकांना आणि जेन्युइन कल्पनांना इथे कसा पुढावा देता येईल हे बघणं माझ्या मते जास्त महत्वाचं आहे. आणि जर काही योजना यशस्वी व्हायची असेल तर त्याकरता जेन्युइन लोकांचे उद्योग येणं आणि त्याच्यापासून ते दहा हजार जे उद्योगांचं उद्दिष्ट आहे ते साध्य होणं महत्वाचं आहे. कारण बरेचदा असं होतं की आपली कल्पना ही अतिशय उत्तम असल्याचं प्रत्येक उद्योजकाला वाटतं, ती योजना पुढे करतो, परंतु याच्यामध्ये एक प्रोफेशनल अप्रोच असेल आणि जर का कोणत्या योजनांना इथे सहाय्य करायचं याच्याविषयी जी एक पडताळणी होते ती प्रोफेशनल लोकांकडनं जर का करण्यात आली तर मला वाटतं त्याचा फायदा जेन्युइन जे उद्योजक आहेत त्यांना जास्त होईल. अशा योजनांना दुसरी एक गोष्ट आणखी महत्वाची ती म्हणजे अशा उद्योजकांकडनं तयार होणारा माल किंवा तयार होणाऱ्या सेवा या सरकारी कामासाठी सुद्धा किती जास्तीत जास्त वापरता येतील त्याचा जर का विचार करण्यात आला, कारण पहिलं प्रत्येक उद्योजकाला मार्केट अवेलेबिलिटी हा एक मोठा प्रश्न असतो आणि तो जर का मार्केट अवेलेबिलिटीचा प्रश्न जर का सरकारने थोड्याफार प्रमाणात सोडवला आणि सरकारच्या ज्या गरजा असतील त्या अशा उद्योजकांकडनं तयार होणाऱ्या मालावर किंवा तयार होणाऱ्या संकल्पनांवर जर का खरेदी झाली आणि सरकारी कामांमध्ये वापर करण्यात आला तर त्याचा फायदा या उद्योजकांना खूप होईल आणि ते मार्केट तयार होणं महत्वाचं आहे. त्याच्याकरता सो सरकारची थोडीफार सुरुवातीच्या काळात मदत लागणार आहे. हे जर का संबंध जर का होऊ शकलं म्हणजे उद्योजकांकडनं जेन्युइन आयडियाज, त्याच्यामध्ये होणारी प्रोफेशनल पडताळणी त्यांची कोणाला सपोर्ट द्यायचा याच्याविषयीची आणि त्यानंतर सरकारचा एक expert advice, professional advice, go to market strategy आणि शेवटी एक थोडंसं मार्केट इनिशियली तयार करून देणं, या जर का गोष्टी जमल्या तर माझ्या मते ही योजना नक्की यशस्वी होईल आणि MAHARASHTRA देशामध्ये स्टार्टअप्समध्ये आणि उद्योजकांमध्ये अग्रगणी ठरेल. आणि जे एक लाख कोटी रुपयाचं रेव्हेन्यूचं टार्गेट आहे जीडीपी वाढीचं ते मला वाटतं साध्य होण्यास मदत होईल.
श्रोते हो, इतक्या मोठ्या आणि महत्वाकांक्षी योजनेचा अपेक्षित परिणाम साधायचा असेल तर तिची अंमलबजावणी अत्यंत प्रभावी आणि पारदर्शक असणं गरजेचं आहेच. याच अनुषंगानं व्यवसाय सल्लागार आणि मार्गदर्शक दीपाली चांडक यांनी व्यक्त केलेल्या अपेक्षा आपण जाणून घेऊया.
राज्यात स्टार्टअपसाठी मुळातच खूप प्रगतिशील वातावरण आहे आणि MAHARASHTRA राज्यामध्ये स्टार्टअप्सला खूप मोठ्या प्रमाणात बळकटी देण्याचा प्रयत्न सातत्याने केलाच जातो. पण याला आणि परिणामकारक करायचं असेल ना, तर स्टार्टअप्स आणि टेक बेस्ड स्टार्टअपसाठी बेसिकली की जेव्हा अकॅडमिक इन्स्टिट्यूशनकडे आपण बघतो, त्यांना इन्क्युबेटर्स ठरवतो, त्यावेळेला असा विचार करू शकलो की अगदी पहिल्या वर्षामध्ये जेव्हा विद्यार्थी येतात तेव्हापासून त्याच्यावरती काम करणे, तेव्हापासून त्यांना नीड बेस्ड सोल्युशन्स पर्यंत पोहोचवणे. आणि जर नीड बेस्ड सोल्युशन पर्यंत त्यांना पोहोचवायचं असेल तर मुळात जे कॉर्पोरेट्स त्या टेक्नॉलॉजीमध्ये कार्यरत आहेत, त्या क्षेत्रात कार्यरत आहे, त्यांच्याशी संवाद साधणे, त्यांचे प्रॉब्लेम्स, त्यांचे चॅलेंजेस अंडरस्टँड करणे आणि त्यातनं काहीतरी मार्ग निघेल आणि त्यातनं असं एखादं सोल्युशन मिळेल की जे खरंच प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करता येईल. तर असं फर्स्ट इयर पासून जर त्या विद्यार्थ्यांना अशा कॉर्पोरेट व्हिजिट, अशा मीटिंग्स, त्या लोकांबरोबरचा संवाद असं जर आपण करायला सुरुवात केली तर ह्या स्टार्टअप्स मधून येणारं जे सोल्युशन असेल, स्टार्टअप्स मधून जन्माला येणारा जो उद्योग असेल ना, तर तो उद्योग खरंच परिणामकारक पण असेल आणि उपयोगाचा ठरेल. स्टार्टअप क्षेत्राच्या अपेक्षा जर विचार केल्या तर खूप नवीन संकल्पना समोर येतात, आयडिया उत्तम असतात. आयडिया टू इन्क्युबेट होण्यासाठी बरेच टप्पे हवे असतात. म्हणजे फक्त आयडिया असेल तर ती एक सक्सेसफुल बिझनेसमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी त्या आयडियाला खूप सगळ्या फेजेसमधनं पार व्हायला लागतं. फक्त आयडिया असून असं नाही, तर त्या उद्योजकाला, त्या स्टार्टअप घेऊन येणाऱ्या त्या व्यक्तीला सुद्धा त्या आयडियासोबत खूप सगळ्या ट्रेनिंगची, खूप सगळ्या एक्सपोजरची गरज आहे. तर असे ट्रेनिंग मॉड्यूल्स डिझाईन व्हावे की जेणेकरून त्या स्टार्टअप्सला आयडियापासून इन्क्युबेशन पर्यंत नेण्याचा प्रवास हा त्याच्या स्वतःसाठी सुद्धा सुखावह असेल. त्याच्याबरोबर जे मेंटर उभे असतात त्यांच्यासाठी तर निश्चित वन टू वन त्या स्टार्टअपला मेंटॉरिंग करणे अवघड आहे, परंतु त्या स्टार्टअपला सुद्धा त्या प्रवाहात सातत्याने ठेवणे हे आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी स्टार्टअप घेऊन येणारी ती प्रत्येक व्यक्ती विविध विषयातील लर्निंग फेजमधून जाणं खूप आवश्यक आहे. मॅट्रिक्स योजना जेव्हा MAHARASHTRA शासनाने अंमलबजावणी करायची ठरवली आहे तर सरकारने निश्चितच त्याचा पूर्ण विचार केलाच असेल, परंतु या क्षेत्रातील अनुभव बघता काही मुद्दे निश्चित इथे नमूद करावेसे वाटतात. त्यामध्ये सगळ्यात पहिला म्हणजे MAHARASHTRAमध्ये इन्क्युबेटर्स आहेत, बरेच आहेत. त्यामध्ये नवीन येणाऱ्या स्टार्टअपला थोडंसं कन्फ्युजिंग आहे कोणत्या इन्क्युबेटर्सकडे जावं. पण यामध्ये जर आपण matrix MAHARASHTRA म्हणून एक सिंगल पोर्टल बनवलं आणि या सिंगल पोर्टलवरती सर्व भूमिकांसह एक स्टीअरिंग कमिटी स्थापन करायची ठरलीच असेल, पण या स्टीअरिंग कमिटी ही सर्वसमावेशक असावी, ज्याच्यामध्ये बँकर्स असावे, व्हेंचर कॅपिटलिस्ट असावे, क्रिटिकल सेक्टर्समध्ये काम करणारे मोठे उद्योजक असावे, त्यातले टेक एक्सपर्ट्स असावे, उद्योजकता विकासाचं प्रशिक्षण देणारे काही स्टार्टअप मेंटर्स असावे. अशा पद्धतीने कमिटी बनवावी, व्हॉलेंटियर्स बनवावे आणि असं एखादं पोर्टल बनवावं की जे सिंगल पोर्टल असेल, ज्याच्यावरती स्टार्टअप्सने नाव नोंदणी करण्यापासून त्याचं पूर्ण ट्रॅकिंग शेवटपर्यंत, त्याला अनुदान कसं मिळालं, त्याला योजना कशी लागू झाली, त्याला कुणाकडनं फंड मिळाला, त्याचा पुढचा प्रवास कसा झाला, असं एक तीन ते पाच वर्ष त्याचा ट्रॅक रेकॉर्ड राहील आणि आपल्याला ट्रॅक करता येईल. अशा पद्धतीने तो प्रवासचा लेखाजोखा त्याच्यावर आपल्याला पुढे पुढे बघता येईल. दुसरं आपण असं म्हणतो की दोनशे इन्क्युबेटर्सचं नेटवर्क शासन बनवण्याचा मानस ठेवतंय, तर हे अतिशय वाखाणण्याजोगं आहे. आणि त्याचसोबत खूप सगळे अकॅडमिक इन्स्टिट्यूट हे इन्क्युबेटर्स आहेत, पण त्यासोबतच जर प्रोफेशनल इंडस्ट्रियल असोसिएशन्सला आपण इन्क्युबेटर बनवलं तर या प्रोफेशनल इंडस्ट्रियल असोसिएशन्सकडे खूप असे मोठे उद्योजक आहेत की ह्या उद्योजकांची अडचण नवीन येणाऱ्या स्टार्टअपसाठी एखादं नीड बेस्ड सोल्युशनची मागणी करणारं ठरेल आणि येणारा स्टार्टअप, तयार होणारा स्टार्टअप, तयार होणारा टेक सपोर्ट हा लगेचच एखाद्या मोठ्या उद्योगासाठी गती देणारा, ग्रोथ देणारा सोल्युशन असेल. महिलांना ह्याच्यामध्ये एक स्पेशल कन्सिडरेशन दिलेलं आहे. महिलांपर्यंत मॅट्रिक्स उपक्रम पोहोचवताना महिलांच्या उद्योजकता विकासासाठी कार्य करणाऱ्या संघटनांना जर सोबत घेतलं गेलं तर हे महिलांपर्यंत लवकर पोहोचेल, योग्य मार्गातून पोहोचेल. आणि आणखीन असा जर विचार केला तर मॅट्रिक्स योजना याला योजना न म्हणता हा MAHARASHTRA शासनाचा टेक उद्योगास बळकटी देण्याचा जो मानस आहे त्याला आपण जर मॅट्रिक्सला उपक्रम म्हणून घेतलं, एक प्लॅटफॉर्म म्हणून घेतलं तर मला असं वाटतं की हे जास्त परिणामकारक ठरेल.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबत आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या आणि संपादन भावना गोखले, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर आणि निवेदन मनीषा देवणे.